हा केक बघा किती मस्त लुसलुशीत जाळीदार तयार झाला आहे. त्याचसोबत एकसारख्या रंगावर बेक झाला आहे. तुम्हाला वाटत असेल केक बनवायला खूपच अवघड असेल, पण खरंच सांगते हा केक अगदी पहिल्यांदा कोणी केक बनवत असाल तर, कारण मी हा केक कोणत्या ओव्हनमध्ये सुद्धा केला नाही, आपल्या साध्या एका पातेल्यामध्ये केलेला आहे आणि एक सोपे मेजरमेंट आहे. अगदी घरातल्या एखाद्या वाटीने सुद्धा तुम्ही हा केक बनवू शकता आणि त्याच वाटीने संपूर्ण साहित्य मोजून घेऊ शकता. इतका सोपा आहे. चला करूया. नमस्कार, मराठी स्वयंपाकमध्ये आज आपण करतोय बेकरी स्टाईल रवा केक. तर रवा केक करण्यासाठी सर्वात पहिले साहित्य काय लागणार आहे ते बघूया. तर इथे मी घेतले आहे 2 कप रवा. रवा घेताना असा बारीक रवा घ्यायचा. त्यानंतर पाऊण वाटी आपल्याला तेल घ्यायचं आहे, 1 कप साखर घ्यायची, अर्धा कप दही घ्यायचं. आता मिल्क पावडर मी या ठिकाणी पाव कपपेक्षा कमी घेतलेली आहे. बेकिंग पावडर 1 चमचा घ्यायचा आहे. आता खाण्याचा सोडा आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा आहे. आता सोडा हा बरोबर आपल्याला अर्धा चमचा घ्यायचा आहे, खूप जास्त घेऊ नका, नाहीतर केकमध्ये सोड्याचा वास येतो. आता सोडा आणि बेकिंग पावडर घेताना आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्याच चमच्याने आपल्याला हे दोन्ही साहित्य घ्यायचे आहे, म्हणजे तुमचे मेजरमेंट चुकणार नाही. त्यानंतर 3 ते 4 थेंब आपल्याला व्हॅनिला इसेन्स घ्यायचा आहे. त्यानंतर 2 ते 3 ड्रॉप आपल्याला पिवळा रंग घ्यायचा आहे. या ठिकाणी मी फूड कलर घेतलेला आहे लिक्विड फॉर्ममध्ये आणि आपल्याला 1 चिमूटभर मीठ घ्यायचे आहे. थोडीशी अशी टुटी फुटी घेतली आहे आणि 1 कप दूध घेतलेले आहे. आता हे सर्व साहित्य मी याच कपाने मोजून घेतलेले आहे. तुम्ही घरातली कोणतीही वाटी घेऊ शकता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया बारीक रवा. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही त्या रव्याला 1 मिनिटभरासाठी मिक्सरमध्ये फिरवून घ्या. त्यानंतर 2 कप रवा घेतला होता, त्यासाठी आपल्याला 1 कप साखर घालायची, चिमूटभर मीठ घालायचं. मिठामुळे केकला जाळी छान पडते, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि याला छान असे बारीक वाटून घ्यायचे. जसे आपले गव्हाचे पीठ असते त्याप्रमाणे आपल्याला याला बारीक वाटून घ्यायचे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने छान असे बारीक वाटून घेतले. जेवढे शक्य होईल तेवढे आपल्याला हे पावडर फॉर्ममध्ये वाटून घ्यायचे. आता हे आपले वाटून झाले. आता याला आपण अर्धा मिनिटासाठी किंवा 1 मिनिटासाठी बाजूला ठेवून घेऊया. त्याआधी आपण त्याची पूर्वतयारी करूया. केकसाठी काय काय आपल्याला लागेल त्याची आपण पूर्वतयारी करून घेऊ. तर केक करण्यासाठी मी या ठिकाणी साधारण 3 इंचाचा ट्रे घेतला आहे. त्याला मी तेलाने छान ग्रीस करून घेतले. त्यावर अशा पद्धतीने बटर पेपर लावला. बटर पेपरला सुद्धा छान तेलाने ग्रीस करून घेऊ. जर तुमच्याकडे केक करण्याचा टीन नसेल तर तुम्ही साधा एखादा आपला त्यात सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने केक करू शकता.
आता आपण केकसाठी टीन ग्रीस करून घेतला आहे. त्यानंतर मी एक मोठं पातेलं घेतलं होतं, त्यामध्ये मी अशा पद्धतीने मीठ टाकले. मीठ टाकून अशा पद्धतीने जाळी ठेवायची. आता आपल्याला झाकण ठेवून याला 10 मिनिटासाठी प्रीहीट करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण जे मिक्सरमधले जे बॅटर होते त्याच्याकडे बघूया. आता हे आपण पावडर फॉर्ममध्ये हे पीठ तयार केलेले होते, त्यामध्ये घालूया आपण मिल्क पावडर. मिल्क पावडरमुळे केकला टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मिल्क पावडर घालूया. नंतर बेकिंग पावडर घालूया. बेकिंग पावडर आपण 1 चमचा घेतली आहे. आपण अर्धा चमचा खायचा सोडा घालूया. नंतर आपण जे अर्धा कप दही घेतले होते ते घालूया. आता दही घालत असताना आपल्याला फ्रेश दही घ्यायचे, आंबट दही घ्यायचे नाही, आपल्याला हे ताजे दही घ्यायचे आहे. आता दही घातले की याच्यामध्ये आपल्याला 1 कप दूध घालायचे. दूध तुम्ही या ठिकाणी म्हशीचे किंवा गाईचे कोणतेही या ठिकाणी दूध तुम्ही वापरू शकता. नंतर आपल्याला तेल घालायचे. आता तेलऐवजी तुम्ही साजूक तूप किंवा वितळलेले बटरसुद्धा घालू शकता. त्यानंतर व्हॅनिला इसेन्स घालायचा. इसेन्स तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विलायचीसुद्धा यामध्ये घालू शकता. नाही आणि थोडेसे 2 ते 3 थेंब आपल्याला पिवळा रंग घालायचा. आता हे बॅटर आपल्याला छान मिक्सरमध्ये काढून घ्यायचे. आता हे बॅटर मी छान मिक्सरमधून काढून घेतले. आता यामध्ये घालूया टुटी फुटी, ती छान आपण मिक्स करून घ्यायची. आता टुटी फुटी घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता आपण सर्व छान मिक्स करून घेतले. आपण जो तयार केलेला ग्रीस केलेला टीन होता त्यामध्ये आपण हे सर्व केकचे बॅटर घालू आणि अशा पद्धतीने 1 ते 2-3 वेळेस आपल्याला हे टॅप करून घ्यायचे, म्हणजे केक असा मधूनच खूप जास्त फुलत नाही, एकसारखा सगळीकडून फुलतो, त्यामुळे टॅप करून घ्या. आता आपण 10 मिनिटासाठी पातेले आपण छान प्रीहीट करून घेतले होते, त्यामध्ये आपण आता हा केकचा टीन ठेवूया आणि असे घट्टसर झाकण ठेवूया, म्हणजे आपली वाफ ही बाहेर जाणार नाही. आणि एक 25 ते 30 मिनिटासाठी केक ती बेक करून घेऊ. आता मी मध्यम गॅस ठेवलेला आहे. आता केकवर छान असं घट्ट झाकण बसावं यासाठी मी कढई ठेवली होती. आता आपण 25 ते 30 मिनटं झाले आहेत. आपला केक बघा छान असा फुलला आहे. मी एकदा चाकूने बघते तर चाकू छान असा क्लीन आला आहे, म्हणजे आपला केक व्यवस्थित झालेला आहे. आता याला संपूर्ण गार करून घेऊ. तर केक मी या ठिकाणी अर्धा तास गार करायला ठेवला होता, संपूर्ण गार झाला आहे. आता याच्या आपण अशा पद्धतीने कडा सोडवून घेऊया, म्हणजे केक आपला निघायला सहज सोपा होईल. आता आपण कडा सोडवून घेतला. आता आपण हा केक एका प्लेटीमध्ये उलटा करून घेऊया. तर हे बघा आपला केक मस्त असा बेक झालेला आहे, सर्वीकडून असा एकसारख्या रंगावर बेक झालेला आहे.
मी या ठिकाणी चौकोनी आकाराचा केक टीन वापरला होता, तुम्ही गोलसुद्धा वापरू शकता. आता आपला केक पूर्ण थंड झालेला आहे. आता याला आपण मधनं कापून घेऊया. तुम्ही हवे तशा आकारामध्ये सुद्धा या केकला कापू शकता. तर हे बघा, मस्त आपला स्पॉन्जी केक आतून सुद्धा मस्त असा फुललेला आहे. तुम्ही बघू शकता, छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. खूप छान असा रवा केक बनवून तयार होतो. आता याचे आपण अशा पद्धतीने स्लाइस करून घेऊया. तुम्ही हव्या तशा आकाराने याच्या स्लाइस करू शकता. मी अशा पद्धतीने स्लाइस करून घेतेय. आतून बघा, छान असा स्पॉन्जी केक तयार झालेला आहे आणि आपले सहज असे त्याचे स्लाइस होत आहेत. म्हणजे याच्यावरून समजा आपला केक खूप छान झालेला आहे. टेस्टला सुद्धा खूप छान लागतो. कितीही दाबला तरी हा केक आपला पुन्हा हव्या तशा आकारामध्ये येतोय. आतमध्ये छान असे टेक्स्चर आले. कापताना सुद्धा हा जराही असा रवा झालेला नाही. अगदी मऊ लुसलुशीत अयंगर बेकरीमध्ये जसा मिळतो त्याच पद्धतीने हा आपला रवा केक बनवून तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.